गावाहून छान अशी लिंब आली होती आणि लिंब बघितली की अतिशय आपल्या तोंडाला पाणी सुटते. आणि नेमकी आई आमच्या घरी आलेली होती. लिंब बघितल्या बघितल्या आई म्हणते, चला आता ही लिंब एवढी आपण याचे लोणचे करूया. आणि मग हे लिंब आम्ही स्वच्छ धुवून पाण्यातून काढून कोरड्या कपड्याने पुसून कोरडी केली हवेत ठेवून. नंतर लिंब हवे त्या आकारात फोडी कापायला सुरुवात केली. काही फोडी आम्ही कापून ठेवल्या, मात्र या फोडींच्या मधल्या ज्या बिया असतात त्या बिया काढणं खूप आवश्यक असतं, कारण लोणच्यात जर हे बी गेलं तर लोणचं कडू लागतं. मग लिंबाचं लोणचं करताना फोडी करून त्यातल्या बिया काढणं आवश्यकच असतं. बघा आता आमचं काम चालू आहे एकीकडे आई एवढ्या वयातही आई किती व्यवस्थित अगदी सगळ्या एकसारख्या फोडी कापते लिंबाच्या. आणि एकीकडे लिंबाचं बी काढून आता रस पण काढला जातो आहे काही फोडींचा. अतिशय व्यवस्थितपणे आणि स्वच्छता ह्या लोणच्याला खूप गरजेची असते. लिंबाचं बी काढून रस काढण्याचं पण काम चालू आहे, फोडी फोडी करण्याचं पण काम चालू आहे. छोट्या छोट्या मस्त फोडी अगदी विचारपूर्वकच केल्या पाहिजे, मोठ्या फोडी करून वाया घालण्यात अर्थ नसतो. सगळ्या फोडी काढून झाल्या, रस काढून झाला आणि आता छानसं लाल भडक कलरचं तिखट आणि मीठ ह्या फोडींमध्ये टाकायचं आहे योग्य अशा प्रमाणात. प्रत्येकाची आवड, कोणाला तिखट आवडतं, कोणाला जास्त आंबट गोड आवडतं, त्याप्रमाणे हे तिखट मीठ याच्यात टाकत आहे आमची आई. आणि ह्या सगळं तिखट आणि मीठ प्रत्येक फोडीला लागावं म्हणून आई प्रयत्नपूर्वक चमच्याने त्या सगळ्या फोडी इथे हलवते. परत थोडं मीठ किंवा साखर पण ती मध्ये मध्ये टाकते आणि ते सगळे प्रयत्नपूर्वक तिचं हे काम व्यवस्थित चालू आहे. आईला आमच्या फार आवड आहे असे वेगवेगळे पदार्थ बनवायची आणि मग त्यामुळे आम्हाला पण ते मुलींना, नातींना, सगळ्यांना असं छान शिकायला मिळतं तिच्याकडून. तिच्याकडे जर पाहुणे आले तर तिला फार आनंद होतो, काहीतरी वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ घालायला नेहमीच ती उत्सुक असते. आता आमच्या आईचं वय 83 पूर्ण होऊन गेलं आहे, तरी पण ती एवढी मेहनत करते, अगदी आश्चर्याची गोष्ट आहे. बघा आता एका याच्यामध्ये काय केलं, ज्या रस काढलेल्या फोडी त्या कोरड्या झाल्या आहे, पण ह्यावेळेस त्याचं पण लोणचं आई करून बघणार आहे. त्याच्यामध्ये पण आधी तिखट मीठ टाकून थोडी साखर टाकून मिक्स करून ठेवलं आहे तिने. आता त्याला थोडा रस सुटेल आणि त्या फोडी परत ओलसर होतील. ह्या दुसऱ्या पण पातेल्यात त्याच पद्धतीने काम चालू आहे. आता त्या सगळ्या फोडींना ओलसरपणा यावा आणि आंबटपणा व्यवस्थित यावा म्हणून जो काढलेला रस आहे तो ती काही प्रमाणात दोन्ही पातेल्यांमध्ये इथे टाकते आणि पुन्हा त्या फोडी सगळ्या हलवते आहे. सगळा रस त्यांना लागून त्या योग्य व्यवस्थित अशी चव आली पाहिजे.
हा प्रयत्न आईचा नेहमीच असतो. तिने कुठलाही पदार्थ बनवला ना तर तो कधीच चुकत नाही, इतकं व्यवस्थित प्रमाण आणि त्याच सवयी तिने आम्हालासुद्धा लावलेल्या आहे. बघा बरं, एवढं जड पातेलं आहे तरी पण आई स्वतःच ते काम पूर्ण करते. व्यवस्थितपणे तिचा प्रयत्न चालू आहे, ते तिखट मीठ सगळ्या फोडींना लागावं म्हणून ती मिक्स करत आहे. दोन्ही पातेल्यांमध्ये वेगवेगळं करण्याचं कारण असं आहे की पिळलेल्या ज्या फोडी आहे, रस काढलेल्या, त्याचं पण ती आज लोणचं करणार आहे. ते वेगळ्या पातेल्यात ठेवलं आहे आणि रसभरीत फोडी वेगळ्या पातेल्यात. आता मीठ आणि मिरची तिने अगोदर टाकली आहे, आता ती साखर टाकणार आहे. साखरेला आपल्याला माहीत आहे पाणी सुटत असतं मिठामुळे, आणि मग ह्या लिंबाच्या लोणच्यात साखर पण थोडी काही प्रमाणात गरजेची असते, त्या प्रमाणे ती साखर टाकून त्या फोडी मिक्स करणार आहे. आणि आता ते दोन्ही पातेले आपण तिने गॅसवर ठेवलेले आहे. आता आपल्याला बऱ्याच जणींना माहीत आहे की लोणचं करण्याच्या 2-3 पद्धती लिंबाच्या. एक पद्धत अशी असते की त्या फोडी या सगळ्या मिक्स करून बरणीत भरून उन्हात झाकण लावून ठेवलं जातं, कपड्याचं झाकण, आणि मग काही दिवसांनी ती फोड मुरली जाते. पण आज आमची आई काही प्रमाणात उकळून हे लोणचं बनवते. बघा गॅसवर ठेवले आणि ह्या फोडींना रसाने उकळी फुटते. बघा किती छान कलर पण दिसतोय. आता ह्या फोडी थोड्या कोरड्या दिसताय ना, तर ह्या पिळलेल्या फोडी, ज्या फोडींचा आपण रस पिळला ना त्या फोडी आहे, त्यामुळे कोरड्या दिसताय. आणि या फोडी रसभरीत रसरशीत फोडी आहे, त्याच्यामुळे दोघांमध्ये थोडा थोडा फरक दिसतोय. आणि सुरुवातीला गॅस मोठा करायचा, तापत आलं की गॅस मध्यम करायचा, म्हणजे ते जळणार नाही. आणि ह्या लोणच्याला चव व्यवस्थित येण्यासाठी सर्व प्रमाण पण आपण योग्य असं घेतलं पाहिजे. प्रत्येकाचं तिखट गोडाचं प्रमाण वेगळं असतं. आई अतिशय प्रयत्नपूर्वक त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. बघा किती छान उकळी फुटलेली मस्त अगदी. चहाची तर नाही आली आठवण. आता हे लोणचं गार झालं आहे आणि गार करून ती बरणीत भरते, काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत हे आपण भरत असतो. आणि अतिशय रुचकर असं लोणचं आईच्या हातचं दरवर्षी आम्ही खातो, खूपच छान चव असते. आणि हे बघा ही बरणी भरली आहे, झाकणाचा रंग आणि लोणच्याचा रंग किती सेम वाटते. तोंडाला अक्षरशः पाणी सुटले. खाऊया आपण हे लोणचं लवकरच. 4-5 दिवसांनी त्या फोडी आता मुरूनच जातील. या तर लोणचे खायला.